ती म्हणाली थांबा एवढं करते, म्हणाली थांबा एवढं करते, आई लेकरांसाठी केवढं करते. आणि सम्यकतेची खळी समानतेच्या नजरा, सम्यकतेची खळी समानतेच्या नजरा, बांधीन केसात तुझ्या मानवतेचा गजरा, बांधीन केसात तुझ्या. आणि कविता आहे छोटीशी की व्यवस्थेशी संभोग करत उदयास आलेल्या काळात Immanuel Kant, Gottfried Johann von Herder, Ernest Renan, Walter Rousseau, Albert Einstein यांच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेतून आलेल्या Hitler, Mussolini, Napoleon, Saddam Hussein यांच्या हिंसक सरंजामशाहीने स्वीकारलीच नाही प्रेमाचा संदेश देणाऱ्या बुद्धाची लोकशाही. प्रेमाचा संदेश देणाऱ्या बुद्धाची लोकशाही. बोटात धागेदोरे अडकून खेळवणाऱ्या बाहुल्यात नसतेच मुळी प्रेमाची व्याप्ती. बोटात धागेदोरे अडकवून खेळवणाऱ्या बाहुल्यात नसतेच मुळात प्रेमाची व्याप्ती. द्वेषाला कवटाळणाऱ्या एज्युकेटेड आधुनिक साम्राज्यवादाने प्रेमावर शिंपडलं लफड्याचं बिरुद, रक्त शिंपडावं तसं. नाही म्हटलं तरी लोकांच्या डोळ्याला येतच असते ताठरता. लोक काय म्हणतील नावाच्या दहशतीखाली कित्येक स्वप्न मरून जातात. लोक काय म्हणतील नावाच्या दहशतीखाली कित्येक स्वप्न मरून जातात, चिरडून जातात, संपून जातात, निचरा होतो. आता वाटतं लोकांनीच बुद्ध व्हावं, किमान मेंदूतून शुद्ध व्हावं. आता वाटतं लोकांनीच बुद्ध व्हावं, किमान मेंदूतून शुद्ध व्हावं. निखळ नितळ निर्मळ खळखळ अवखळ दरवळ निस्वार्थ प्रेम कीजिए म्हणणारे साधू साध्वी बाबा आजही गजाड आहेत बलात्काराच्या आरोपाखाली. आजही गजाड आहेत बलात्काराच्या आरोपाखाली. सोबतीच्या प्रवासाला प्रेम सांगणारं बुद्धाचं तत्वज्ञान पोहोचलंच नाही आपल्यापर्यंत. प्रतिमा प्रतीक विचारांचं हातात हात घालून चालणं प्रेम. प्रतिमा प्रतीकांचं हातात हात घालून चालणं प्रेम. अभ्यासणं, लिहिणं, वाचणं, बोलणं प्रेम. अभ्यासणं, लिहिणं, वाचणं, बोलणं प्रेम. सोबतीचा प्रवास प्रेम, बुद्धाचं तत्वज्ञान प्रेम. सोबतीचा प्रवास प्रेम, बुद्धाचं तत्वज्ञान प्रेम. रमाईच्या प्रतिमेतलं प्रतीक प्रेम, सावित्रीच्या प्रतीकातली प्रतिमा प्रेम.
फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा धागा प्रेम, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा धागा प्रेम, तुझ्या माझ्यासाठी पृथ्वीवरची इवलुशी जागा प्रेम. माणसं जोडण्याची क्रिया प्रेम, माणूस बनण्याची प्रक्रिया प्रेम, शब्दांची शब्दांना दात प्रेम, आंबेडकर वाद प्रेम, ओढ लागणं प्रेम, झाड लावणं प्रेम. प्रेम म्हणजे आपण दोघं, प्रेम म्हणजे मनाजोगं, प्रेम म्हणजे आपण दोघं, प्रेम म्हणजे मनाजोगं, कावरं बावरं बघणं प्रेम, माणूस म्हणून जगणं प्रेम, भरती ओहोटी प्रेम, प्रत्येकाच्या ओठी प्रेम, मोझार्टच्या वायलनची धून प्रेम, तुझं माझं मन प्रेम, अक्षवृत्त ते रेखावृत्त प्रेम, बुधा बुद्धाच्या शिलातलं.